आज आमच्याकडे दुपारी अचानक जोरात वारा सुटला व त्यानंतर थोड्या वेळात पावसाची सुरुवात झाली. पूर्ण वातावरण पावसाचं झालेलं आहे. खूप जोराचा वारा सुटला आहे. आज कुठे कुठे पाऊस झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
जाऊ आपण बेगीन बेगीन की दर्याला सोन्याचे त्यांची. जाऊ आपण बेगीन बेगीन की नारळी पौर्णिमेचा मन आनंद मावना फुलांची दुनियेचा. काय पोपट, काय पोपट? मंगली मंगली रे बाबा बोलत बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा.
प्रज्योत मस्त पावसाचा आनंद घेतोय. बाहेर बसून सगळे दृश्य डोळ्यांनी निहाळतोय. छानपणे गाणी म्हणत आहे. मैदानावर मुलं खेळतायत, ते बघून त्याला वाटतंय आपणही जावं, पण बिचारा बसलाय शांत.
तुझ्या विना शरण शरण पुन्हा. ये रे ये रे नारायण पाहू विचारून, तुझ्या विना शरण शरण कुणा, तुझ्या विना शरण शरण.
आज कुठे कुठे पाऊस झाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
देव.
मी माझ्या सोनपरिता.